पातूर तालुक्यातील मळसूर गावातील एक परंपरा अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहे. ही परंपरा आहे निखाऱ्यावरून चालण्याची. मळसूर गावात सोपीनाथ महाराजांचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिरात सोपीनाथ महाराजांच्या यात्रेच्या दिवशी निखाऱ्यांवरून चालण्याची परंपरा पाळली जाते. मळसूर गावात देवाचं लग्न या उत्सवानिमित्त भक्तांकडून ही अग्निपरीक्षा देण्यात आली. निखाऱ्यांवरून चालताना देवाला घातलेलं साकडं पूर्ण होतं अशी इथल्या ग्रामस्थांची गावकऱ्यांची श्रद्धा आहे. धगधगते गरम निखारे आणि त्यावर चालणारे भाविक हे चित्र डोळ्यासमोर आले तरी अंगावर अक्षरशः काटा येतो. परंतु ही अग्निपरीक्षा भाविकांकडून दिली जाते. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील मळसूर गावात ग्रामदैवत सोपीनाथ महाराजांचं पुरातन मंदिर आहे. माघ महिन्यात गावात सोपीनाथाची यात्रा असते. या यात्रेत देवाचं लग्न असतं. देवाच्या लग्नाच्या अक्षता पडल्या की त्यानंतर ही अग्निपरीक्षा असते. लाकडाच्या गरम निखाऱ्यावरून भाविक चालतात. गावकरी शेकडो वर्षापासून ही परंपरा पाळत आहेत. सोपीनाथ महाराजांकडे भाविक साकडं घालतात. पती पत्नींनी जोडीनं सोपीनाथाकडे साकडं घालण्याची परंपरा आहे. मनातील इच्छा पूर्ण झाल्यावर जोडीनं सोपीनाथ प्रती कृतज्ञता म्हणून निखाऱ्यावर चालण्याची ही परंपरा आहे. या उत्सवाच्या दिवशी गावातील माहेर शिवणी देखील या दिवशी आवर्जून माहेरी येतात. मात्र धगधगत्या निखाऱ्यावर चालणं यात कोणताच चमत्कार नसल्याचं अंधश्रद्धा निर्मूलन क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्ते सांगतात. श्रद्धा आणि अंधश्रद्धेतील सीमारेषा ही फार पुसट आहे. श्रद्धेच्या अतिरेकातून अंधश्रद्धेचा जन्म होतोय. पुरोगामी महाराष्ट्र आपलं पुरोगामित्व जपताना अशा प्रथा परंपराकडे चिकित्सकपणे पाहावं एवढीच आपली अपेक्षा आहे. आपल्या देवतांवर श्रद्धा असणं ही एक फार चांगली गोष्ट आहे, कारण यामुळे तुमचं जे मन आहे हे शांत राहतं. तुम्ही जेवढे कोणत्याही भगवंतावर श्रद्धा ठेवसाल तेवढ्या तुम्ही अंतःकरणामध्ये तुमचा जो इंटरनल पॉवर आहे हे वाढत जाईल व तुम्ही त्या कोणत्याही येणारे संकट किंवा त्या प्रकारची काही जी आपत्ती आहे याला सहज सहन करू शकता, जर तुमच्यामध्ये भक्तिभाव आणि श्रद्धा असेल तर. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण अतिरेक करावा व अंधश्रद्धेला प्रोत्साहन द्यावे, कारण पुरातन काळी आपल्या जुनी मंडळी होती ही नेहमी भजन कीर्तन व अशा प्रकारचे जे पद्धती होती याच्यामागे फार मोठं वैज्ञानिक कारण आहे. कारण तुम्ही तुमच्या मनाला शांत करण्यासाठी व एक प्रकारे तुम्हाला तुमचं मन हे स्थिर ठेवण्यासाठी, तुमच्या पंच इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी देवतेवर व आपल्या भगवंतावर आपली श्रद्धा असणे फार आवश्यक आहे. नाहीतर तुमचं मन हे भटकत जाऊन तुम्हाला अनेक प्रकारच्या व्याधी ह्या होऊ शकतात. हे वैज्ञानिकांद्वारे सिद्ध झालेलं आहे. आपली जे पंचेंद्रिय आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर, हे आपल्याला नेहमी छळत असतात. त्याच्यावर तुम्हाला संयम ठेवणे व त्याच्यावर प्रभुत्व जर तुम्ही गाजवू शकला तर तुम्ही एक महान व्यक्ती बनू शकता. Thank you so much.